चंदननगर खराडी बायपासवरून निघणार आहेत. तो पुढचा सगळा पुणे शहराचा भाग आहे आणि पुढे एक्सप्रेस हायवे आहे, जिथं पायी चालण्यामध्ये किंवा मोटरसायकलला जाण्यासाठी परवानगी मिळत नाही. तर तिथं परवानगी घेणं अपेक्षित आहे, कारण ते जर रस्ता बंद झाला तर मुंबई पुणे ही जी लाईफलाईन आहे ती पूर्ण क्लोज होऊन जाईल.
हम्म. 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 नाही नाही, कसं काय कसं काय माणसा जायला रस्ता नाही, माणसा जायला कसं काय रस्ता नाही? वाहनं जाते एवढा मोठा लेन, आम्ही काय वाहनापेक्षा टप्पू आहे काय? कसं काय जायला रस्ता नाही? आम्ही जाणार आहेत हा भाग. आम्ही वाघोली येरवडा मार्गे पुण्यातून वाघोली येरवडा मार्गे औंध गावातून जगताप डेअरी डांगे चौका मार्गे पिंपरी पिंपरी नाही चिंचवड, डांगे चौकातून चिंचवड, देव फाटा, देव रोड, तळेगाव, वडगाव मावळ, कालीभज आणि मुक्कामाला लोणावळ्याला. म्हणजे आम्ही पुण्यात दोन दिवस आहेत, आम्हाला पुन्हा बघायचं, आम्हाला पुन्हा बघायचं. पुण्यात दोन दिवस आहे आम्ही. आम्ही बाबा यांना कसे तयार केलेत, कसं काय जाऊन देत नाही ते काय ते कुंकड कुंकड कोणत्या बोळकांत घुसता येतंय.
हां, कसं
आणि मग का काढिलेत बोळे आम्ही रस्त्या नाही काय, इकडून एक वेगळाच रस्ता आणि इकडून तिसराच काढिलाय.
दाखवा.
ती काय थांबा ना, आमका टाईप करून आणून द्या ना, तुम्ही आधीच काढी ना सगळं. हे काय इकडून नाही इकडून इकडून हा बघ इकडून एक आहे. मग
ओके. दुसरं, आता हे सगळं नियोजन झालं, पण सरकारच्या वतीनं सुद्धा तुम्हाला अजूनही आज सकाळी आलेले होते, त्यामुळे होप्स आहेत की आता तुम्ही वीस तारखेला जायचंच म्हणून महाराष्ट्रातील मराठ्यांना आवाहन करता.
शंभर टक्के मुंबईला जाणार सगळा मराठा समाज. लेकरू म्हणून चाललोय पाठीशी उभा राहा, एवढीच माझे मराठा समाजाला हात जोडून विनंती.
हां,
आरक्षण घेण्यासाठी जातोय आणि सगळा मराठा समाज सुद्धा सोबत येणार आहे. जे पोरं मुंबईकडे जाणार आहेत त्यांच्या पाठीशी मराठा समाजानं ताकदीनं उभा राहा. तिकडे जर पोरांना काय त्रास झाला तर इकडच्या माता माऊल्यांनी आणि राहिलेल्या लोकांनी इकडच्या मंत्र्याच्या आणि आमदाराच्या घरालाही वेढा टाकून बसायचं शांततेत.
यापूर्वी तुम्ही या आंदोलनाच्या संदर्भात निर्माण हो उद्भवणारे धोके किंवा अडचणी या संदर्भात सांगितलेलं होतं. डिझेल पेट्रोलचा विषय सांगितला होता किंवा कोणीतरी मध्ये घुसण्याचा प्रकार करेल, काहीतरी त्रास देईल, त्याच्यानंतर महिला सुरक्षेचा विषय आहे. या संदर्भात सगळं तुमचं नियोजन काय?
त्याचा आमचे लोक आमच्या नजरेनं लक्ष ठेवणार आहेत बारकाईनं. आपल्या आसपास कोणी काही करतंय का, आमची जी हद्द आहे, आम्ही ज्या रोडवरती आहेत किंवा ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलो तेवढाच एरिया आमचा, त्याच्या आत काहीही होणार नाही. त्याच्या बाहेर दहा फुटावर झालं तरी आम्हाला देणं घेणं नाही. त्याचा आंदोलकाशी आणि त्या आंदोलनाचा काहीही संबंध नाही. ते कोण आहे ते सरकारने बघायचे आणि त्यांना तिकडे जाऊन द्यायचं. आपल्या याच्यात जर कोणी गालबोट लावायचा प्रयत्न करत असला तर सगळ्यांनी मिळून त्याला पोलिसाकडे धरून द्यायचं, कारण ते आपलं नाहीच आहे. ते नाश करायला आले नाही तर प्रसिद्धी कमवायला आले, किंवा त्याला स्वतःचं नाव मोठं होण्यासाठी जातीचं वाटोळं झालं तरी चालतंय.
पण फक्त स्वतःचं नाव मोठं झालं पाहिजे म्हणून स्टंट करायला आणि टी व्हीच्या दिसण्यासाठी, टी व्हीच्या बांधवांच्या दिसण्यासाठी ते स्टंट करायला येणार असला तो बी आमचा नाही. कारण इथं जात मोठी झाली पाहिजे, तू नाही, तुझं नाव नाही, तुझी प्रसिद्धी प्रसिद्धीची हाव नाही, तुला काय नेता फाता व्हायचं असं माहीत नाही, पण इथं नाही, तिकडं दुसरा उद्योग कर काही आणि मग नेता होय नाही, तुला काय व्हायचं तू. इथं जात मोठी आहे, इथं प्रसिद्धीची हाव करायची नाही, कुणी स्टंट करायचा नाही त्याच्यात, टी व्हीला येण्यासाठी किंवा सरकारकडे दिसण्यासाठी इथं स्टंट करायचा नाही. तो आंदोलक आपला नाही, सगळ्यांनी मिळून धरून द्यायचं. मग तो कोणी असो, मी असलो तरी सुट्टी नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.